नमस्कार, मुलांचा शाळेचा डबा सिरीज आपण सुरू केलेली आहे. आज सिरीजचा तिसरा भाग आहे. मुलांना आपल्याला दोन टिफिन द्यायचे असतात, मोठ्या सुट्टीसाठी आणि छोट्या सुट्टीसाठी. तर आज आपण मोठ्या सुट्टीसाठी Aloo paratha आणि छोट्या सुट्टीसाठी Udid vada बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट बनवून हे पदार्थ तयार होतात. चवीला अप्रतिम, शिवाय बनवायलाही सोपे आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी Aloo paratha बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, ओरिगॅनो, थोडीशी हळद, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे. पाच ते दहा मिनिटाकरता आपण हे पीठ मुरवत ठेवूया. झाकण ठेवायचं आहे, पीठ आपण साईडला ठेवून देऊया. पीठ मळताना आपण ओरिगॅनो घातलेला आहे, माझ्या मुलीला आवडतं म्हणून मी घातलेला आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आलू पराठ्याचं सारण बनवण्यासाठी इथं मी एक बटाटा बॉईल करून त्यानंतर किसून घेतला. आता यामध्ये आपल्याला धने पावडर, हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओरिगॅनो घातलेला आहे, काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर घातल्यामुळे पराठ्यांना चव अप्रतिम येते. बारीक चिरलेला कोथिंबीर घालून हाताने आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आलू पराठे बनवले तर मुलं अगदी आवडीने खातात, चवीला अप्रतिम होतात, शिवाय बनवायलाही सोपे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत अशी सारण बनवण्याची रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मला दोन पराठे बनवायचे होते म्हणून मी सारणाचे छोट्या आकाराचे दोन गोळे तयार करून घेतले. त्यानंतर दहा मिनिट झालेले आहेत, पीठ सुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता छोट्या आकाराचे आपण दोन गोळे तयार करून घेऊया. ज्या आकाराचा तुम्हाला पराठा तयार करायचा आहे त्याच आकाराचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हाताने आपल्याला अशा पद्धतीने वाटी तयार करून त्यामध्ये सारण भरायचं आहे. अगदी पुरणपोळी आणि मोदक बनवतो तेव्हा जसं आपण सारण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि पराठा एकसारखा लाटून घ्यायचा आहे. काठाने आधी बारीक करायचा आहे. अशा पद्धतीने मी व्यवस्थित पराठा लाटून घेतला, तुम्ही बघू शकता. गॅसवर मी आधीच तवा ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि तवा व्यवस्थित आपल्याला तापवून घ्यायचा आहे. आता थोडंसं तेल लावायचं आहे आणि पराठा आपल्याला दोन्हीही साईडने व्यवस्थित खरपूस असा तेल लावून भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत पण चवीला अप्रतिम हे पराठे बनवून तयार होतात. जर तुम्हाला छान क्रिस्पी पराठा आवडत असेल तर थोडंसं जास्त तेल टाकायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा Aloo paratha आपला तयार झालेला आहे. मुलं काय घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील असा हा पराठा बनवून तयार होतो. तुम्ही नाश्त्याला सुद्धा हा पराठा खाऊ शकता. व्यवस्थित आपण दोन्ही पराठे शेकून घेतलेले आहे. जाळीवर पराठा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे वाफ आपल्याला पराठ्याची काढून घ्यायची आहे. छोट्या सुट्टीसाठी इथं मी Udid vada बनवणार आहे. तर रात्रीच मी एक वाटी उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. एक चमचा जिरे, एक हिरवी मिरची, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरमध्ये आपल्याला डाळ, जिरे, लसूण आणि मिरची एकत्र आपल्याला व्यवस्थित मौसूद असं वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर घातल्यामुळे वड्यांना रंग छान येतो. त्यानंतर थोडासा इथं मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान मौसूद असं वाटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो, तुम्ही बघू शकता अगदी मौसूद लोण्यासारखं आपलं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. गॅसवर मी आधीच तेल तापवायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. चला तर पटकन आपण वडे तयार करून घेऊया. इथं मी पाण्यामध्ये हात बुडवून घेतलेला आहे. दोन्ही हातांना आपल्याला व्यवस्थित पाणी लावायचं आहे. मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर शेप देऊन मध्ये आपल्याला व्यवस्थित छिद्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर अलगद आपल्याला तेलात वडा सोडायचा आहे. तेलात वडा सोडताना काळजी घ्यायची आहे, हातावर वाफ किंवा तेल उडण्याची शक्यता असते. अशाच पद्धतीने मी चार वडे तयार करून घेतले. तुम्ही वाटीवर सुद्धा वडा तयार करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने वडे तयार केलेले आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. इथे आपण वड्यांचं पीठ हाताने न फेटता मिक्सरमध्ये बनवून घेतलेलं आहे, तरी सुद्धा अगदी हलकं फुलकं असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अगदी परफेक्ट, कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असे हे वडे बनवून तयार होतात. मुलं आवडीने खातात आणि उडदाची डाळ ही सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अगदी चविष्ट कुरकुरीत हे वडे बनवून तयार होतात. टिश्यू पेपरवर मी वडे काढून घेणार आहे. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. बाहेरून जितके कुरकुरीत तितकेच आतून एकदम सॉफ्ट जाळीदार हे वडे बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा वडे नक्की ट्राय करा. इथं आपल्या दोन्ही रेसिपी झालेल्या आहेत. चला तर पटकन टिफिन आपण पॅक करायला घेऊया. सर्वात आधी आपण लॉंग ब्रेकसाठी Aloo paratha पॅक करून घेऊया. त्यासोबत मी टोमॅटो सॉस दिलेला आहे. मला लोणचं द्यायचं होतं पण मायरा बोलली की मम्मी प्लीज आज मला टोमॅटो सॉस देशील का. बऱ्याचदा आपल्याला मुलांचंही ऐकून घ्यावं लागतं. त्यानंतर शॉर्ट ब्रेकसाठी मी Udid vada व्यवस्थित तिला पॅक करून दिला. ती तिच्या फ्रेंडसोबत शेअर करते, त्यामुळे मी तिला चार वडे दिलेले आहेत. मी माझ्या मुलीला टिफिनमध्ये जे पदार्थ देते त्याच रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन पदार्थांसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.